Amravati जिल्ह्यातील 10 नगर परिषद, 2 नगर पंचायतचे निकाल जे हाती आलेले आहे. यामध्ये बघितलं तर वंचित बहुजन आघाडीने जिल्ह्यामध्ये खातं खोललेलं आहे. Amravati जिल्ह्यातील चांदूर नगर परिषदेत बघितलं तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या Priyanka Vishwakarma ह्या नगराध्यक्ष पदावर आता आरूढ झालेल्या आहे. आणि एकंदरीत बघितलं तर वंचितचे प्रदेशाध्यक्ष Nilesh Vishwakarma हे याच गावातील आणि याच ठिकाणी त्यांनी आपले राजकारण सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत Nilesh Vishwakarma, काय काय सांगाल? मोठं यश मिळालं, काय पहिली प्रतिक्रिया?
निश्चितच संपूर्ण चांदूरकरांचा मी ऋणी आहे आणि जनतेचा ऋणी आहे क्षेत्रातील, की त्यांनी विश्वास दाखवला आणि एवढ्या मोठ्या ज्या रिझल्ट आहेत त्याच्या पुढे जाऊन आम्हाला मतदान केलं, त्याबद्दल मी चांदूरकरांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आणि या रिझल्टमुळे निश्चितच येणाऱ्या महानगरपालिकेत विदर्भातील अनेक ठिकाणी जो पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याला बळ मिळेल आणि ज्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला, मग त्यात राष्ट्रवादी दोन्ही गट असतील, शिवसेना असेल, त्या सर्वांनी आणि चांदूरवासियांचं प्रेम मिळून आज वंचित बहुजन आघाडीचं यश आम्हाला जे मिळालेलं आहे, निश्चितच यास आभार सर्वांचे व्यक्त.
जिल्ह्यामध्ये पहिलं तुम्ही खातं खोललेलं आहे, काय सांगा?
सातत्याने मेहनत होती. याच्या आधी पण आपण नगराध्यक्षासाठी दोन वेळा आमदारकीसाठी जर लढलो तर त्यावेळेस सातत्य ठेवलं, गोरगरीब जनतेची कामं करत राहिलो, त्यामुळे आज हे यश, घवघवीत यश पक्षाला इथे मिळालेलं आहे.
आपल्यासोबत नवनिर्वाचित नगराध्यक्ष Priyanka Vishwakarma आहे. किती विश्वास होता विजयाचा?
त्याचा पूर्ण विश्वास होता, कारण की आता सर्व पक्षांचे राजकारण पाहून आता जनतेने बदलाचा निर्णय घेतला आहे. त्या त्यांच्या मनात होता आणि आम्हाला पूर्ण विश्वास होता की यावेळी त्यांना बदल हवी आहे आणि आमच्या जे सेवा, प्रामाणिकता आणि जे आमचे जमिनीवर काम आहे त्या पाहून निश्चितच त्यांना आम्हाला संधी दिली आहे.
विकासाचं काय धोरण समोर ठेवणार आहे आता तुम्ही नगराध्यक्ष आहात?
आता विकासासाठी आपल्या चांदुरात जे काही मूलभूत समस्या आहे ते तर निश्चितच करण्याच्या आहे, पण त्यानंतर क्रीडांगण असो, एज्युकेशन असो, त्यानंतर रोजगारचा विषय असे लय विषय आहे जे आपल्या चांदूरची गरज आहे नवीन पिढीसाठी आणि सर्व नागरिकांसाठी, त्या सर्व गोष्टी आपण पूर्ण करू.
विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
आता हा विजयाचा श्रेय मी कोणा एकाला नाही देऊ शकते, कारण की पूर्ण टीमची मेहनत आहे आणि सोबतच सर मार्गदर्शक आमच्या सोबत असले, त्यांच्या पाठिंबामुळे आम्हाला हा विजय भेटला. त्यानंतर कुटुंब आहे, आमचे मुलं आहे आणि सर्व मार्गदर्शक, त्यांची मेहनत आणि त्यांचा विश्वास हे आमची बळ होता आणि त्या बळा आणि त्या आशीर्वादामुळे हा विजय शक्य झाला.
या होत्या Priyanka Vishwakarma. या ठिकाणी बघितलं तर Congress आणि भाजपचा पूर्ण सफाया करून या ठिकाणी बघितलं तर वंचित बहुजन आघाडीने आपली एकाची सत्ता मिळवली आहे. Amar Saam TV, Chandur railway, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.